तर गाईज स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज आम्ही श्री हाऊस बिल्डरतर्फे तुमच्यासाठी एक नवीन लक्झरियस घर घेऊन आलेलो आहे. तर हे गाईज सध्या अंडर कंस्ट्रक्शनमध्ये आहे, नवीन आहे. तर आपण हे घर बघू आणि डिटेल मी ह्या घराची सगळ्यात शेवटी सांगणार आहे, याच्यात काय काय तयार होणार, काय काय फॅसिलिटीज भेटणार आहे ह्या घरामध्ये. तर गाईज चला पहिले आपण घर बघू, मग आम्ही तुम्हाला डिटेल्स सांगतो ह्या घराबद्दल. तर गाईज इथे फोर व्हीलरची पार्किंग राहणार आहे आणि बोर वगैरे सगळं दिलेलं आहे, सगळं पी you see वगैरे सगळं लागणार आहे. सध्या मी तुम्हाला घरच दाखवतो कसं काय तयार होणार आहे. तर आता सध्या अंडर कंस्ट्रक्शनमध्ये आहे ना, तर काही एवढं लक्षात येणार नाही आहे. आणि आता जर घ्यायचं राहील तर आपल्या कमी बजेटमध्ये हे घर आपल्याला भेटणार आहे आणि एकदम प्राईम लोकेशनवर असं हे घर आहे. तर काही हा बेडरूम राहणार आहे, हे हे असं बेडरूम राहणार आहे. वरती पी ओ पी वगैरे सगळं आहे ह्याच्यात. तर चला आपण आता समोर जाऊ. आणि हे किचन राहणार आहे गाईज, हे किचन राहणार आहे हे असं. आणि किचनमध्ये पण पी ओ पी दिलेली आहे, पी ओ पीचे सुंदर डिझाईन तयार होणार आहे. आणि हे बघू शकता इथे रॅक वगैरे आहे, जे काही राहणार आहे आता बघू शकता. आता आपण बेडरूम आहे गाईज, हे असं हे बेडरूम तयार होणार आहे. बेडरूममध्ये पण पी ओ पी आहे लागलेली आहे, असे पी ओ पी आहे. आणि हे रूम आहे, हे बेडरूम आहे. खिडकी बेडरूममध्ये पण असं खिडकी आहे मजबूत अशी. चला आणि हे वरच्या बेडरूमकडे झाला, वरती दोन बेडरूम अजून आहे. आणि इथे कॉमन संडास बाथरूम असं तयार करण्यात आलेलं आहे. गाईज हे बाथरूम आहे आणि हे संडास राहणार आहे असं. आणि इकडे असंच वॉशिंगसाठी काही एरिया राहू शकते <laughs> सध्या तर माहीत नाही. चला गाईज, चला आपण वरती जाऊ. सध्या काम चालू आहे, बघू शकता. मोठं असं हे घर आहे. चला हे पायऱ्या, सध्या काम चालू आहे. तर हे काम चालू आहे. तर गाईज हे बेडरूम राहणार आहे, इकडे फर्स्ट बेडरूम आहे आणि बघू शकता अंडर कंस्ट्रक्शन आहे सध्या तर. आणि इथे ह्या बेडरूमला संडास, अटॅच संडास बाथरूम राहणार आहे. आणि इथे हे गॅलरी, ही गॅलरी राहणार आहे.
बघू शकता अशी ही गॅलरी आहे, अशी ही गॅलरी राहणार आहे. आता आपण सेकंड बेडरूममध्ये जाऊ. तर गाईज आपण आता सेकंड बेडरूममध्ये जाऊ. तर गाईज हे सेकंड बेडरूम आहे, ही अशी तयार होणार आहे. बांधकाम असं ए वन क्वालिटीचं बांधकाम आहे आणि हे संडास बाथरूम अटॅच राहणार आहे असं. आणि ही गॅलरी राहणार आहे, ही अशी गॅलरी आहे. आणि गाईज ही ही पण गॅलरी राहणार आहे, बघू शकता. सध्याचं कंस्ट्रक्शनमध्ये काम आहे तर लक्षात नाही येणार आहे हे घर कसं तयार होत आहे, तर तुम्हाला मी दाखवूनच देईन. अजून पूर्ण तयार झाल्यानंतर एक सेकंड व्हिडिओ आपण अजून बनवू. आणि आजूबाजूची हे लोकेशन बघू शकता. तेच हे गोल्डन लीफ मंगल कार्यालय आहे, त्याच्या बाजू बाजूला एक्झॅक्ट बाजूला हे घर तयार होत आहे, लक्झरियस घर तयार होणार आहे, बघू शकता. तर चला गाईज आपण खाली जाऊ आपण आता. तर गाईज असं हे घर होतं, मी तुम्हाला आता आतमध्ये आतमधून दाखवलं होतं, luxurious three B H K असं हे घर होतं. तर गाईज मी आता याची तुम्हाला डिटेल सांगतो. तर गाईज हे श्री हाऊस बिल्डरतर्फे हे घर आलेलं आहे, three B H K luxurious असं घर. आणि याचा सगळ्यात पहिले मी ॲड्रेस सांगतो गाईज, काय आहे गोल्डन लीफ मंगल कार्यालयाजवळ जवळ आहे गाईज हे, रिंग रोड जे रिंग रोडवर तिथे. आणि याची प्लॉटची साईज आहे गाईज एक हजार सत्तर असं. आणि याचं बांधकाम केलं आहे दोन हजार स्क्वेअर फूटमध्ये याचं बांधकाम आहे. आणि घर ही पश्चिम पश्चिममुखी आहे गाईज हे घर, बघू शकता. सुंदर असं घर तयार होणार आहे. तुम्हाला मी डिटेल वगैरे तर सगळे आता सांगितलेलेच आहे. तर याचा फ्रंट साडे तेवीसचा राहणार आहे गाईज आणि डीप याची शेहेचाळीसची राहणार आहे. असं फ्रंट पण चांगला आहे आणि डीप पण चांगलं आहे गाईज. घराचा लुक एकदम जबरदस्त राहणार आहे. तर ओके बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर असे तुमच्यासाठी नवनवीन घर आणि अमरावतीमध्ये आपल्यासाठी proprty घेऊन येत राहील. ओके बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.